लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धनगर जमातीला एस टी आरक्षण अंमलबजावणीकरिता पंढरपूर, लातूर, नेवासा येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला नागपूर जिल्ह्यातील सकल धनगर समाज संघटनेसह विविध संघटनांनी पाठिंबा जाहीर केला तथा saoner तहसील कार्यालयाचे तहसीलदार रवींद्र होळी यांचे मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी saoner, Kadmeshwar, Hingna, Narkhed, नागपूरसह क्षेत्रातील विविध गावातील धनगर बांधव उपस्थित होते. तहसील कार्यालयाच्या परिसरात जोरदार निदर्शनांसह नारेबाजी करून धनगर बांधवांनी शासनाच्या धोरणाप्रती रोष व्यक्त केला. तद्वत धनगर जमातीच्या आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने तातडीने धनगर अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. प्रसंगी सकल धनगर समाज संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम दाखोडे, सरचिटणीस रमेश पाटील, महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष बाबा टेकाडे, गणेश पावळे, नामदेव खाटके, तुळशीराम आगरकर, उत्तम चव्हाणे, दिलीप डाकोडे, शरद उरकुडे, रामचंद्र चुंबाके, विलास डाकोडे, धर्मेंद्र बुधे, उज्ज्वल रोकडे, यशवंत कात्रे, नंदकिशोर गव्हारकर, लक्ष्मण रोकडे, खुशाल तांबडे, वामन तुर्के, रामकृष्ण भक्ते, ईश्वर मोरे, साहेबराव सरोदे, ज्ञानेश्वर घायवट, हिरालाल आगरकर, शरद टेकाळे, राजू डहाके आदी प्रमुखासह विविध गावातील धनगर बांधव उपस्थित होते. टेकाडे साहेब, आजच्या आपल्या या मोर्चाची व निवेदनाची काय भूमिका आहे?
धनगर समाजावर अन्याय होत आहे, अनेक वर्षापासूनचा अन्याय होत आहे. या अन्यायाचं निवारण व्हावं शासनाकडून. शासनाकडून अनेकदा वारंवार आम्हाला आश्वासने दिली जातात की ही निवडणूक झाल्यानंतर लगेचच पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमची अंमलबजावणीची कारवाई करू, परंतु शासन धनगर समाजाची दिशाभूल करत आहे आणि या दिशाभूलला आम्ही बळी पडत आहे. तर कित्येक वर्षापासूनचा आमचा हक्क, आरक्षणाचा हक्क डावलला जात आहे. तर शासनाने आमच्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या जे अंमलबजावणी करावी अशी आमची एकमुखी मागणी आहे.
मागच्या दा-
धनगर समाजाला गेल्या सत्तर वर्षापासून बेदखल ठेवलेलं आहे. पंढरपूरमध्ये धनगर समाजाची सहा माणसं उपोषणाला बसली आहे. लातूरला आमची धनगर समाजाची माणसं उपोषणाला बसली आहे. नेवासाला आमच्या धनगर समाजाची माणसं उपोषणाला बसली आहे आणि धनगर समाजाची मागणी ही अंमलबजावणी करण्याची आहे. धनगर समाजाचा कुठेही समावेशाची मागणी या पंधरा वीस वर्षात कधीही झालेली नाही. आणि या उपोषणाच्या संबंधानं आमचं प्रतिमंडळ जेव्हा मुख्यमंत्र्याला भेटलं तेव्हा त्यांनी आम्हाला शंभर टक्के याची ग्वाही दिली आणि सांगितलं की आम्ही अशा प्रकारचा जी आर काढणार आणि निवडणुकीपूर्वी धनगर समाजाला आम्ही एस टीची प्रमाणपत्र बहाल करणार असं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
वारंवार दोन्ही आघाड्या आणि युतीकडून वारंवार धनगर समाजाची फसवणूक होत आहे आणि यावर धनगर समाज काय भूमिका घेणार आहे?
धनगर समाजाची भूमिका स्पष्ट आहे. आता जे आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एस टीचं आरक्षण दिल्याशिवाय हे सरकारला आम्ही आता.
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.